शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाची बातमी जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेची लिंक मिळेना, नव्याने अर्ज भरणं झाले कठीण. निवडणुकीनंतर पात्र बहिणी संकेतस्थळ सुरू होण्याच्या प्रतीक्षेमध्ये, नवीन अर्ज करणाऱ्यांची कोंडी. शेतकऱ्यांनो काळजी नको, गोंदिया जिल्ह्यामध्ये युरियाचा पुरेसा साठा, 12,000 मेट्रिक टन साठा उपलब्ध, रब्बी हंगामातील चिंता मिटली. आता दरवाढ होण्याचे स्वप्न भंगले, शेतकऱ्यांचे पांढरे सोने बाजारपेठेमध्ये, बाजारभाव 7,000वर स्थिरावले, निसर्गापाठोपाठ सरकारही कोपले. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सरसकट कर्जमाफीची सुद्धा घोषणा केली होती, मात्र सध्या स्थितीमध्ये सरकारला विसर पडत चाललाय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. कुटुंबातील एकालाच पीएम किसानचा मिळणार लाभ, अनेकांचा होणार पत्ता कट, आयकर भरणाऱ्यांना वगळणार. वणीमध्ये 18,199 लाभार्थी. पीएम किसानचा 19वा हप्ता कधी मिळणार आहे बघा. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील निवडणुकीपूर्वी जारी करण्यात आलेला होता. हप्ता जाहीर होऊन जवळपास 3 महिने होत आहेत. 19व्या हप्त्याबाबत चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारीमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. वाल्मिकचे मुंडे कुटुंबाशी व्यावसायिक संबंध, दामनी यांचा कागदपत्रांसह खळबळजनक दावा. पीक विमा घोटाळ्याचा मुंडे पॅटर्न, शासकीय जमिनीवर भरला होता विमा. धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाचा घोटाळा, कारवाई नाहीच. सांगलीमधून द्राक्ष निर्यात वाढणार, कृषी विभागाकडे 10,000वर नोंदणी, 5 वर्षामध्ये 4 पटीने वाढ. सोयाबीन खरेदीनंतर पैसे जलदगतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश, खरेदीतील अडचण दूर करण्यासाठी आढावा बैठक. MSP पेक्षा कमी दराने शेतीमाल खरेदी केल्यास व्यापाऱ्यांचे परवाने रद्द करावेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांची मागणी, पणन संचालकांना निवेदन. अभय योजनेतून 5,000 घरांमध्ये पुन्हा प्रकाश, योजनेला मुदतवाढ, थकबाकीदार ग्राहकांना अखेरची संधी. राज्यामधील शेतकऱ्यांची डिजिटल ओळख थांबली, कार्यपद्धती निश्चित नसल्याने ॲग्रीस्टेकचे काम रखडले, GR निघाला, मात्र कार्यपद्धती कधी? ST महामंडळाचे 2,500 कर्मचारी PFच्या प्रतीक्षेमध्ये, तिजोरीत खडखडाट, महामंडळाचे 2,100 कोटी थकीत, सरकारला विसर. अल्पसंख्याक शाळांचाही समावेश, शिक्षणाधिकाऱ्यांचे शाळांना पत्र, पदभरतीसाठी आधी जाहिरात परवानगी घ्यावी लागणार. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमधील घटना, अचानक कशामुळे घडतायत केस, टक्कल पडणाऱ्यांची संख्या 51वर, आरोग्य विभागाकडून घरोघरी सर्वेक्षण सुरू, चर्मरोग तज्ज्ञांचे पथकाकडून तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. नमुन्यांच्या अहवालानंतरच आता समोर येईल नेमके कारण.
कराडवर 14 गुन्हे तरी लाडकी बहिणीचा अध्यक्ष मुंडेची शिफारस, परळी समितीच्या पदावर अजूनही कायम. शास्त्रज्ञांनी दिले लाईन 883 नाव, लाल कांद्याचे नवे वाण, 85 दिवसामध्ये उत्पादन, हेक्टरी 325 क्विंटलपर्यंत उत्पादन. गव्हाच्या किमती सर्वांची चिंता वाढवणार, महागाई वाढवण्याची चिन्हे, किमती नियंत्रणामध्ये राखण्यात यंत्रणा अपयशी. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यवहार बंद, शेतकरी वेठीस, 2 दिवसांपासून बाजार समितीमध्ये शुकशुकाट. केळीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव, वातावरणातील बदलाचा परिणाम, कृषी विभागाचे मार्गदर्शन गरजेचे. सातपुड्याच्या पायथ्याशी कांदा लागवड सुरू, मजुरांची जाणवते टंचाई, उमरा परिसरातील चित्र, शेतकऱ्याची धावपळ, मजुरांना मिळते 400 रुपये मजुरी. औषधांचा खर्चही भागेना, लाडक्या बहिणींवर मात्र सरकारचे प्रेम, 1,500मध्ये निराधारांनी जगायचं तरी कसं, कारण 2-3 महिन्यातून निराधारांना एकच वेळ मिळते अनुदान. बुलढाणा जिल्ह्यातील केंद्रामध्ये बारदाना उपलब्ध होताच सोयाबीन खरेदी पूर्ववत, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 12 जानेवारीपर्यंत करता येणार खरेदी. जिल्हा वार्षिक योजना निधी खर्चाचे प्रशासनासमोर आव्हान, वाशिम जिल्ह्याला मिळाले 112 कोटी रुपये, खर्च केवळ 35 कोटी. मनोरा जिल्ह्यामध्ये 2.21 लाख विद्यार्थ्यांपैकी 1.77 लाख विद्यार्थ्यांची अपार ID तयार, शिक्षण विभागाची धडपड, 44,567 विद्यार्थ्यांचे अपार ID प्रक्रियेमध्ये. बाजार समित्यांमधील चित्र, सोयाबीन, तूर, कपाशीला कमी भाव, शासनाचा शेतमालाला हमी भाव, पण बाजारामध्ये कमी भाव. शासनाने किती हमी भाव जाहीर केलेला आहे, तसेच बाजार समितीमध्ये शेतमालाला काय भाव मिळत आहे बघा. शासनाकडून सोयाबीनला हमी भाव जाहीर करण्यात आलेला आहे 4892 रुपये, मात्र बाजार समितीमध्ये सरासरी दर 4100 रुपये मिळत आहे. शासनाकडून कापसासाठी 7121 रुपये असा हमी दर जाहीर करण्यात आलेला आहे, मात्र बाजारपेठेमध्ये सरासरी दर 7000 रुपये मिळत आहे. त्याचप्रमाणे तुरीसाठी शासनाकडून हमी दर 7550 रुपये जाहीर करण्यात आलेला आहे, मात्र बाजारपेठेमध्ये तुरीला 7200 रुपये असा सरासरी दर मिळत आहे. आपण जर मुहूर्तावर बघितलं तर सोयाबीनला 5555 रुपये बाजारपेठेमध्ये भाव मिळाला होता, मात्र त्यानंतर दिवसेंदिवस सोयाबीनचे दर हे कमी होतच गेले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सोयाबीन तसेच कापूस दरामध्ये वाढ झालीच पाहिजे. संसाराचा गाडा नेटाने कसा हाकणार? पिंक रिक्षा योजनेमध्ये वाशिम जिल्ह्याचा समावेशच नाही. जिल्ह्यातील महिलांना पिंक ई रिक्षा योजनेच्या लाभापासून राहावे लागणार वंचित. लाभार्थींमधून नाराजीचा सूर, साहेब गरिबांच्या घरासाठी अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करा. 1917 गोवंश प्राण्यांची ग्रामीण पोलिसांकडून सुटका, वर्षभरामध्ये 474 आरोपींवर गुन्हा दाखल, अवैध वाहतुकीसाठी 272 वाहने जप्त. मालेगावी स्मार्ट प्रीपेड वीज मीटर लपवण्यास विरोध, ग्राहक बचाव समितीचा आंदोलनाचा इशारा.
शेतकऱ्याने कोथिंबीरीच्या शेतामध्ये फिरवला नांगर. चांदवड तालुक्यातील घटना. ट्रॅक्टर नादुरुस्त झाल्याने वाढला खर्च. 1 कोटी 84 लाखांचा अपहार, पेन्शन घोटाळा. पूर्णा पंचायत समितीमधील प्रकरण, 9 जणांवर गुन्हा दाखल. अगोदर 40,000 रुपये घेतले, दुसऱ्या हप्त्याचे 50,000 घेताना लिपिकाला बेड्या. सेवानिवृत्त शिक्षकाचे वेतन मंजुरीसाठी घेतली लाच. बीड जिल्ह्यामध्ये लक्ष्मी पावेना, मुलीचा जन्मदर घटला. जिल्ह्यामध्ये 31ने जन्मदर घटला, मुलीचा जन्मदर हजारामागे 865. बासंबा मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा, अग्रिम जाहीर केली, परंतु देण्यास होतोय उशीर. निराधारांनो लक्ष द्या, 1500 रुपयांवर फिरले पाणी. राज्य शासनाने काढला आदेश, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वगळणार. जागतिक घरकामगार दिनविशेष, 18 ते 60 वयोगटातील कामगारांना करता येणार नोंदणी. जालना जिल्ह्यामध्ये घरेलू कामगारांची तटपुंजी संख्या, कामगार कार्यालयाकडे 514 जणांचीच नोंद. हमीभाव खरेदी केंद्र, लातूर जिल्ह्यातील 36,000 शेतकऱ्यांना धाकधूक, बारदाण्याचा पत्ता नाही, मुदतीमध्ये सोयाबीन खरेदी कशी होणार? सोयाबीनची आवक वाढली पण बाजारामध्ये दरच वाढेना, हमीभावापेक्षा 700 रुपये कमी दर, गरज म्हणून केली जाते विक्री. लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे क्षेत्र घटणार आणि ऊसाचे क्षेत्र वाढणार. बोरगाव काडे परिसरामध्ये नवीन विद्युत डीपी बसवण्याची शेतकऱ्यांची मागणी. रोहित्र जळाले, रब्बी पिकांसाठी इंजनचा आधार. लोकांच्या स्वप्नातले इमले उभारले, कामगारांचा जीव मात्र काट्यावर. ग्रामीण भागातून आलेल्या शेकडो कामगारांचा संसार उघड्यावरच. मटेरियल मजुरी डोक्याच्या वर, प्लंबिंग कामाने खिशाला गळती. घराचे बांधकाम करण्यासाठी मजुराचे दरही वाढल्याने बसतोय आर्थिक फटका. अगोदरच खरेदीस विलंब, आता बारदाण्याचीही चणचण, शेतकऱ्यांची अडचण, ऑनलाईन नोंदणीचीही मुदत संपली. विमा भरपाईस विलंब, कंपनीस व्याजासाठी मागणी, खरीप 2020 उर्वरित रकमेसाठी सुनावणी. एकीकडे शास्ती माफ योजनेला प्रतिसाद, काहींना आली 2 बिले, मीटर जोडणाऱ्यांना भुर्दंड, सर्वांना बिल मात्र सरसकट. उद्दिष्ट 748 कोटीचे, वाटप केवळ 148 कोटींचे. पीक कर्ज रब्बी हंगाम अर्ध्यावर, प्रशासनाने आढावा घेण्याची गरज. वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम, 10 जणांवर गुन्हे दाखल. परभणी जिल्ह्यातील 195 वीज ग्राहकांकडून 75 लाखांची वीज चोरी. सीसीआयचा दावा, ग्राहक पंचायतने केला दिरंगाईचा आरोप. राज्यामध्ये 121 पैकी 118 कापूस खरेदी केंद्र सुरू. 11,000 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करणार कशी? 12 जानेवारी डेडलाईन, 2 महिन्यामध्ये 8,000 शेतकऱ्यांची झाली खरेदी. अमरावती जिल्ह्यामध्ये 20 केंद्रांवर सोयाबीन खरेदीची संथगती, शेतकऱ्यांचा आरोप. 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी. नकाशा तयार करण्याचे 96,000ऐवजी 7 लाख रुपये, अचलपूर बाजार समितीचा कारनामा, चौकशी समिती धडकली. शहरामध्ये आवळ्याची आवक वाढली, 60 रुपये किलोने विक्री, मागणी वाढण्याची शक्यता, महिलांची पसंती, आरोग्यासाठी फायदेशीर.
लाडक्या बहिणींचे पोस्ट कार्यालय झाले लाडके, 2,11,000 नवीन खाती, पोस्ट पेमेंट बँकमध्ये गर्दी, 190 कोटींची वाटप. गृहस्वप्न यंदा होणार साकार, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ, बांधकामे जोमात, 18,000च्या वर कुटुंबाचा गुढीपाडवा नव्या घरामध्ये. भाव 2,000 रुपयांनी पडले, तूर विकायची की ठेवायची, खुल्या बाजारातील स्थिती, हलक्या तुरीची तोडणी मळणी सुरू. अनखोडा येथे सोय, अनेक वर्षाची प्रतीक्षा संपली, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हमीभावानुसार कापूस खरेदी सुरू. नगरपंचायतमध्ये समावेश झाल्याने मजुरांना रोजगार मिळेना, रोजगाराच्या शोधामध्ये मजुरांची शहराकडे धाव, 2,000वर मजूर 10 वर्षांपासून मनरेगाच्या कामापासून वंचित. 3 महिन्यांपासून पोलीस पाटलांच्या खात्यावर मानधन जमा होईना, निधी उपलब्ध करून दिल्याचे पत्र, खात्यावर जमा करण्यास कोणती अडचण कळेना. आंतरजातीय विवाह केला, 50,000 मिळेल का? 64 वर्षांपासून योजना सुरू, नव्याने अर्ज केलेल्यांना अनुदानाची प्रतीक्षा. विक्रीसाठी नोंदणीकरता 8 दिवस शिल्लक, अन्यथा राहावे लागेल बोनसपासून वंचित, शेतकऱ्यांनो करा नोंदणी. 1 रुपयामध्ये पिकांना विमा, कवच ठरतंय केवळ मृगजळ, नुकसान भरपाईची दिरंगाई, शासनाने कंपनीकडे हप्ता भरलाच नाही. लेमन तुरीचा झटका, भाव 11,000 रुपयांवरून 7,000 रुपयांवर, वेळेपूर्वीच झाली तुरीची उलंगवाडी, वन्य प्राण्यांचा शेतशिवारामध्ये धुडगूस. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भात खरेदीला प्रारंभ, मुदतवाढीची शक्यता, भात कापणी लांबण्यामुळे विक्रीवर परिणाम, 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, भाताला 2,300 रुपये प्रति क्विंटलचा दर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.